आता सविस्तर बातम्या. शहरातील महानगरपालिकेअंतर्गत I S O मानांकित केंद्रीय प्राथमिक सी बी एस ई प्रियदर्शिनी विद्यालय, C B S E Garkheda school, C B S E Usmanpura school, C B S E N seven school, C B S E N अकरा school, C B S E Chelipura school या सर्व शाळांमध्ये ज्युनियर के जीसाठी प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येत आहे. ज्युनियर के जीच्या तीस विद्यार्थ्यांसाठी आतापर्यंत सर्व शाळेत शंभरहून अधिक फॉर्म गेले असल्याची माहिती समन्वयक शशिकांत उबाळे यांनी दिली असून उद्या दिनांक पंधरा जून रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेदरम्यान या शाळेमध्ये ॲडमिशन फॉर्म वाटप करण्यात येणार आहेत. आता सविस्तर बातम्या. शहरातील महानगरपालिकेअंतर्गत I S O मानांकित केंद्रीय प्राथमिक सी बी एस ई प्रियदर्शिनी विद्यालय, C B S E Garkheda school, C B S E Usmanpura school, C B S E N seven school, C B S E N अकरा school, C B S E Chelipura school या सर्व शाळांमध्ये ज्युनियर के जीसाठी प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येत आहे. ज्युनियर के जीच्या तीस विद्यार्थ्यांसाठी आतापर्यंत सर्व शाळेत शंभरहून अधिक फॉर्म गेले असल्याची माहिती समन्वयक शशिकांत उबाळे यांनी दिली असून उद्या दिनांक पंधरा जून रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेदरम्यान या शाळेमध्ये ॲडमिशन फॉर्म वाटप करण्यात येणार आहेत.